कालच्या मुख्यमंत्री महोदयांच्या चर्चेनंतर आम्ही इथं कलेक्टर साहेबांच्या बरोबर आज एक बैठक लावली आणि जे मुख्यमंत्री साहेबांनी मोघम अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं की ह्या सगळ्या मागण्या ज्या आहेत ह्या मागण्या तीन महिन्याच्या आत पूर्णपणे म्हणजे मार्गी लावाव्यात आणि कुठलीही मागणी शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचा आदेश कलेक्टर साहेबांना दिला होता. परंतु त्यांना निर्देश कुठल्याच प्रकारचे दिले नाही की कुठली मागणी कशा पद्धतीने सोडवावी याच्याबद्दल कुठलं गाईडलाईन नव्हती आणि म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना आज ब भेटलो, त्यांना त्यांच्याशी ब चर्चा केली आणि आता अडीच वाजल्यानंतर पुन्हा एकदा बैठक त्यांच्याकडे लावली आणि एक एक मागणी कशा पद्धतीने हँडल होईल, कशा पद्धतीने सोडवली जाईल याच्याबद्दल त्यांचा सल्ला आणि त्यांचे पुढची कारवाई काय कराल याच्याबद्दल माहिती घेतली. काही प्रश्न त्यांनी राज्य शासनाला पॉझिटिव्हली त्याचा मार्गदर्शनासाठी पाठवलेले आहेत आणि काही जे प्रश्न आहेत केंद्र सरकारकडे, कांद्याचा प्रश्न असेल किंवा अंगणवाडीच्या पेमेंटचा प्रश्न असेल, हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडं त्यांनी पाठवलेले आहेत. ते म्हणायचे की तुमचं आता हे आंदोलन थांबवा, आम्ही हे संबंध तुमचे प्रश्न राज्य शासनाच्याकडं मंजुरीसाठी पाठवतोय आणि जी काही कामं करायची आहेत, वन जमिनीचा प्रश्न आहे, त्याचे सातबाऱ्याची दुरुस्ती करायची आहे, वन जमिनीचं क्षेत्र वाढवायचं आहे, ते आम्ही आमच्या पातळीवरती अत्यंत युद्ध पातळीवरती करू. तर अशा प्रकारचं सांगितल्यानंतर ते म्हणायचे की तुम्ही आता आंदोलन स्थगित करा. परंतु मागचा जो अठरा वर्षा दोन हजार अठरापासूनचा अनुभव आहे तो अत्यंत कटू अनु अनुभव आहे आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आजपर्यंत हे पाच सहा दिवस लोक बसले, अजून दोन दिवस दोन तीन दिवस इथं थांबतील, तुमची गाडी एकदा ट्रॅकवरती आली आणि ह्या आमच्या मागण्यांची पूर्तता करायला धावू लागली, आम्हाला खात्री वाटली की आता खरोखर काम चालू झालेलं आहे, त्या दिवशी आम्ही इथून हलणार आहोत. अन्यथा तुम्हाला जर इथं सगळ्याच गोष्टीची अडचण वाटत असेल तर आम्ही इथून उठून ग गोल्फ क्लब मैदानावरती जाऊ, तिथं थांबू किंवा अजून तिथंही जर अडथळा वाटला तर सरळ जेलभरोमध्ये आम्ही जाऊ आणि इथं स मागणी आमची जेलमध्ये असलो तरी आमच्या मागण्या ह्या ज्या आहेत ह्या चालूच राहतील आणि त्या पद्धतीने कामाची पूर्तता करावी अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनीसुद्धा आम्हाला खात्री दिली की मी चांगल्या प्रकारे याचा पाठपुरावा करून आणि जे माझ्याकडून इथलं ह्या मागण्यांची अंमलबजावणी आहे ती शक्यतो चांगल्या पद्धतीने करेल आणि टाईम बाउंड प्रोग्राममध्ये तीन महिन्याच्या आत जे शक्य आहे ते करून देईल आणि जे काही राज्य शासनाकडं आम्ही मार्गदर्शनाखाली काही मागण्यांच्या बाबतीमध्ये सल्ला मागितलेला आहे तो सल्ला आला की आम्ही त्या पद्धतीने इथं त्या पण मागण्या इथं सोडवण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे. तेव्हा आमची भूमिका अशी आहे की आम्ही यांची जी यंत्रणा आहे, सर्वच जिल्ह्याची यंत्रणा, मग ती रेव्हेन्यूची असेल, अजून फॉरेस्टची असेल किंवा आपल्या जिल्हा परिषदची असेल, ह्या सगळी जे काही यंत्रणा आहे ही कामाला लागली आणि आम्हालाही खात्री पटली. कारण त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला सांगितलं की सोमवारी अजून आपण एक आढावा बैठक घेऊ आणि त्याच्यानंतर दर पंधरा दिवसानंतर ह्या संबंध मागण्यांच्याबद्दल आपण पुढे कशी वाटचाल केली, वाटचाल करताना कोणत्या अडचणी आल्या ह्याची याचा आढावा घेऊ आणि ते संबंध प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला इथं आश्वासन दिलं. म्हणून आम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवून त्यांना आम्ही सांगितलं की जोपर्यंत गाडी रुळावर पळत नाही तोपर्यंत आम्ही इथं तुमची वाट पाहतोय. आम्हाला खात्री झाली का त्या दिवशी आम्ही इथून निघून जाऊ, आम्हाला काही घर बांधून इथं राहायचं नाही आहे. आणि म्हणून लोकांचे जे काही प्रश्न आहेत, अत्यंत लहान लहान प्रश्न आहेत, पण ह्या लोकांच्या दृष्टिकोनातून जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न सोडवावा अशा प्रकारची अपेक्षा ठेवून आम्ही आज इथं आंदोलनामध्ये उतरलो होतो. आम्हाला खात्री आहे की आमच्या आंदोलनाचा सरकारच्या आर्थिक व परिस्थितीवर कुठलाही भार पडणार नाही. सरकारने हो म्हणून ते राबवावेत एवढीच अपेक्षा आम्ही करतोय. आणि आम्ही जनतेला पण इथल्या नाशिकच्या जनतेला जो त्रास झाला त्याच्याबद्दल त्यांची क्षमा मागतोय, पण त्या जनतेने सुद्धा सरकारला सांगावं की लवकरात लवकर ह्या गरीब लोकांचा प्रश्न सोडवावा आणि हे नाशिक इथून मोकळं करावं अशा प्रकारचा त्यांच्याकडून तरी रिक्वेस्ट जाय जायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
गावित साहेब, मग आता काय तुमची
आंदोलन हे जे काही आश्वासन दिलेले आहेत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी वगैरे त्यांनी तोंडीच सांगितलेले आहे, काही लेखी दिलेले नाही त्यांनी. परंतु कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की त्यांनी तोंडी जरी सांगितलं पण मुख्यमंत्र्यांचा शब्द आहे आणि तो पाळणं आम्हाला बंधनकारक आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या दिशेने आमचं तुमचे जे काही मागणी आहे त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सुरू करतोय. पण हे काम सुरू करताना आम्हाला खात्री पडली पटली पाहिजे आणि म्हणून सोमवारच्या नंतर ह्या कामाला गती येणार आहे आणि ते ती गती आम्हाला कळली, आम्हाला खात्री पटली की त्या दिवशी आम्ही आमचं जे काही आंदोलन आहे ते आम्ही मागे घेऊ.
म्हणजे सोमवारपर्यंत तुम्ही इथंच राहणार आहात असा निर्णय आहे का तुमचा?
जो हो, असाच आहे असा.
म्हणजे सोमवार नंतर तुमचा मो हा इथून गोल्फ क्लबला जायचं का कुठं जायचं हे ठरवलं जाणार आहे.
हा तो पुढचा निर्णय स्थलांतरित करण्याचा हा
पुढच्या आंदोलन दिशेने त्यावेळेस कळेल.
म्हणजे दोन दिवस अजून इथंच आहे त्या परिस्थितीत राहणार आहात.
पुढे सोमवारच्या नंतर होईल, राहणार.
समोर बघून सांगा ना एवढंच.
म्हणजे सोमवारी पुन्हा एकदा बैठक होईल का काय होईल? सोमवारी काय होणार?
सोमवारी कलेक्टर साहेबांकडे परत बैठक होईल आणि इथं आमची पण बैठक होईल.
बैठक होईल.
जर हालचाल सुरू झाली, काम गतीने चालू झालं तर आम्हाला काय इथं राहायचं काही स्वारस्य नाही.
नाही, पण तुम्हाला
नाही, आता नाही, आता जाणार आम्ही सोमवारपर्यंत.
सोमवार नंतरच जो इथे जाईल.
सोमवारपर्यंत.
हा, सोमवारपर्यंत इथं थांबणार. नंतर जर आम्हाला त्याच्यात शंका वाटली तर एक तर गोल्फ क्लब किंवा सेंट्रल जेल.